तर आज दिवसभरात असा एवढा उडीद सगळा कट करून घेतला इकडं अख्ख्या रानात. आणि उद्या मशीन येणार आहे, तर उद्या मशीन आल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच. उद्याचा मशीनचा उडीद कसा करतात, काय करतात ते सगळं दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ फक्त कंटिन्यू बघत राहा. आज शक्यतो तर बऱ्याचपैकी म्हणजे हे जे दिसतंय, हे जी पट्टी ही सगळी इथून अख्खा उडीद कट करून घेतलेला आहे. आणि आज उशीर झाला आहे, कमीत कमी सहा सात वाजले संध्याकाळचे. म्हणून आपण आहे ना ते मशीनवाल्याला उद्या फोन केला आहे, उद्या येतील ते मशीनवाले आणि बघू आपण उद्या आल्यावरती मशीनमध्ये कसा उडीद करतात, किती पोती होतात, काय होतात, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. इथं तर फाटलेलंच आहे, वरती फाटलेलं आहे. तर पावसा पाण्याचे दिवस आहेत म्हणून असं झाकून ठेवावं लागतं सगळं हे, कारण पावसा बिवसामुळं काही वल्ल वगैरे व्हावं नाही म्हणून हे सगळं असं पॅकिंग करावं लागतं. कारण आभाळ मस्त कधी पण पाऊस पडण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे हे सगळं झाकून वगैरे ठेवून दुसऱ्या दिवशी परत उघडून त्याचा हवा द्यावं लागते.
One day later.
तर काल मशीन येणार होती, ती आज येणार आहे मशीन. काल आपण वाट बघत होतो मशीनची, पण लय उशीर झाला होता म्हणून ती मशीन काय आपण म्हणलं उद्या या म्हणून. तर येतील थोड्याच वेळाने. संध्याकाळी परत अंधार पडला असताना आमची आपदा झाली असती, म्हणून आज सकाळी करून घ्यायची मशीन आल्यावर. तर अशा प्रकारे मशीन आलेली आहे जागेवरती. आता बघू आपण कसे करतात, काय करतात. कुत्रं बांधलेलं आहे तिथं.